नमस्कार, Priyankas Food Cornerमध्ये आपलं स्वागत आहे. फक्त 3च पदार्थांचा उपयोग करून आज आपण बनवणार आहोत एकदम सॉफ्ट स्पंजी मिल्क केक. याला आपण कलाकंद असेही म्हणतो. आणि जर कधी आपलं दूध नासलं असेल तर त्या नासलेल्या दुधापासून सुद्धा आपण हा कलाकंद बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. मिल्क केक बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे 1 लिटर फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे. मी इथे गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं दोन्हीपैकी कोणतंही दूध यूज करू शकता. या दुधाला आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि हे दूध फुल फॅट क्रीम असल्याच्यामुळे दूध तापवताना दूध हे आपल्या पातेल्याला चिटकू शकतं, त्यामुळे कंटिन्युअस आपल्याला याला हलवत राहायचं आहे, ज्यामुळे दूध खाली पातेल्याला चिकटणार नाही आणि करपणार नाही. उकळी येऊन गेल्यानंतर 5 मिनिटं आपल्याला या दुधाला आटवून घ्यायचं आहे. दुधाला आटवल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, जेणेकरून आपलं दूध नासल्या जाईल आणि आपली मिठाई एकदम मस्त व्यवस्थित होईल. तुम्ही या ठिकाणी लिंबाच्या रसाऐवजी व्हिनेगारचाही वापर करू शकता. व्हिनेगारचा वापर करताना तुम्हाला फक्त 1 ते 1.5 चम्मचच व्हिनेगार वापरायचा आहे. जास्त व्हिनेगारचा वापर केला तर मिठाई बिघडू शकते. लिंबू घातल्यानंतरही कंटिन्यू आपल्याला हलवत हलवत दुधाला आटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या दुधाला आता छान दाणेदार स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. या दाणेदार झालेल्या दुधामुळेच आपली मिठाई चांगली बनते. आता आपल्याला 10 मिनिटं झालेली आहेत आपलं दूध आटवून. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. साखर घालून हे मिश्रण आपल्याला परत एकदा आटवून घ्यायचं आहे. आपलं दूध आता बऱ्यापैकी आटलेलं आहे. या स्टेजला आता तुम्ही इथे थोडीशी वेलची पूडही घालू शकता. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आता यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमच तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे मिल्क केकला छान चमक येते आणि त्याचं टेक्स्चरही छान होतं. दूध आपलं बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. या स्टेजला आपल्याला कंटिन्यू दुधाला हलवायचं आहे, जेणेकरून खाली मिश्रण चिकटणार नाही आणि करपणार नाही. आपला मिल्क केक आता ऑलमोस्ट तयार झालेला आहे. या सिच्युएशनलाही तुम्ही याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊन सेट करू शकता. पण जर तुम्हाला प्रॉपर मिल्क केक जर हवा असेल तर तुम्हाला याला ओव्हरकुक करावं लागेल. तुम्ही पाहू शकता आपल्या मिल्क केकला आता छान रंग चढत आहे. असंच 3 ते 4 मिनिटं याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला प्रॉपर मिल्क केक तयार होईल. आता आपला मिल्क केक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा ह्याला कलरही आलेला आहे. आता एका डब्यामध्ये आपल्याला बटर पेपर घालायचा आहे आणि आपण तयार केलेला मिल्क केक त्यामध्ये सेट करायला ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर अवेलेबल नसेल तर बटर पेपरच्या ऐवजी तुम्ही डब्याला तूपही लावू शकता, जेणेकरून मिल्क केक इझिली सेट झाल्यावर डब्यामधून वेगळा होईल.
आता हा मिल्क केक आपल्याला झाकून ठेवून सेट करायला ठेवायचा आहे. आपला मिल्क केक आता थंड झालेला आहे आणि छान सेटही झालेला आहे. आता आपण याला डब्यातून काढून घेऊया. आपला मिल्क केक आता व्यवस्थित असा सेट झालेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. एका चाकूच्या मदतीने आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या वड्याही एकदम मस्त पडलेल्या आहेत. आपला मिल्क केकही एकदम मस्त जाळीदार आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ते. Thank you.